हॅलो शेतकरी बांधवांसाठी अवकाळी पाऊस 2025ची सरकारने मोठी घोषणा केलेली आहे. ज्या शेतकरी बांधवांना या तीन जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसाचा त्रास झालेला आहे त्यांच्यासाठी नवीन GR आलेला आहे आणि या GRच्या माध्यमातून त्या शेतकरी बांधवांना पैसे मिळणार आहे. तर GR मध्ये काय सांगितलेलं आहे, तर चला व्हिडिओला शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, जिल्ह्यात जून 2025 या कालावधीत म्हणजे हा जो GR आलेला आहे तो कोणत्या कालावधीचा आहे, जून 2025चा. या कालावधीमध्ये अतिवृष्टी आणि अवकाळी पाऊस यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानापोटी बाधितांना मदत देण्याबाबत महाराष्ट्र शासन, महसूल व वन विभाग यांच्यातर्फे GR करण्यात आलेला आहे. त्याची तारीख बघा किती आहे, दिनांक 12 सप्टेंबर 2025, बरोबर. तर 12 सप्टेंबर 2025 म्हणजे 2 दिवसाच्या अगोदर GR आलेला होता. काय GR होता, ज्या शेतकरी बांधवांना जून 2025 मध्ये अतिवृष्टी आणि अवकाळी पाऊस यामुळे त्यांच्या शेतीचं नुकसान झालं असेल त्यांच्यासाठी हा GR काढण्यात आला. बघा प्रस्तावनामध्ये काय दिलं, अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तींमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान म्हणजे इनपुट सबसिडी स्वरूपात एका हंगामात एका वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत करण्यात येते. राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबींकरता देखील विहित दराने मदत करण्यात येते. याच्यासाठी त्यांनी जो GR काढलेला आहे त्याच्यामध्ये 12 नैसर्गिक आपत्ती व्यतिरिक्त राज्य शासनाने 30/1/2014 यावेळेस पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्राचे उधाण, आकस्मिक आग यासारख्या गोष्टींना याच्यामध्ये इन्क्लूड केलेलं होतं, बरोबर. मग आता काय नेमकं काय आहे, तर शासन निर्णय आलेला आहे. बघा शेतकरी बांधवांना 2025 मध्ये कालावधीत राज्यात कोकण विभागातील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग हे तीन जिल्ह्यांसाठीच हा जो निधी आहे वितरित करण्यात आलेला आहे. शेतकरी बांधवांना लाभ होण्यासाठी रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील अतिवृष्टी आणि पूर यामुळे शेती पिकांच्या नुकसानासाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भाधीन क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार रुपये 37,40,000, 37,40,000, 37,40,000 फक्त इतका निधी वितरित करण्याची शासनाने मंजुरी देण्यात आलेली आहे. मग याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं असेल बघा 12 तारखेचा हा GR आहे. विभागीय आयुक्त कोकण यांच्याकडून 12/8/2025 रोजीच्या पत्रान्वये प्राप्त प्रस्ताव म्हणजे 12/8ला तो प्रस्ताव विभागीय आयुक्तांकडे गेला आणि त्यांनी 12 सप्टेंबर 2025ला GR चालू केला. बघा कालावधी काय 2015चा, जून 2025चा, सॉरी हा. रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग. रायगडमध्ये जर तुम्ही बघितलं असेल तर 980 शेतकरी आहे, रत्नागिरीमध्ये 560 शेतकरी आहे आणि सिंधुदुर्गमध्ये किती आहे? 335 शेतकरी आहे. मग बाधित हेक्टर इथे दिलेला आहे बघा, बाधित हे क्षेत्र हेक्टर की ज्या क्षेत्रांना, ज्या शेतीला नुकसान झालेलं आहे. निधी आहे इथे 11,81,000, 12,96,000, 12,63,000. तर जर टोटल तुम्ही काउंट करायला गेलं तर 37,40,000 इतका निधी वितरित करण्यात आलेला आहे आणि या जिल्ह्यातील शेतकरी वर्गांसाठी किंवा शेतकरी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाची न्यूज आहे. तर शेतकरी बांधवांना जर तुम्हाला न्यूज आवडली असेल तुम्ही नक्की लेक्चरला, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा. असंच विदर्भासाठी सुद्धा येणार आहे, असंच मराठवाडा रिजन सुद्धासाठी येणार आहे, खानदेशसाठी सुद्धा येणार आहे आणि पश्चिम महाराष्ट्रासाठी सुद्धा येणार आहे. तर जसे जसे लवकर लवकर येईल तसं तसं मी तुम्हाला या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. चला तर मग इथे थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.